एक क्षणभर तुम्ही जरा थांबा आणि कल्पना करा की तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर घ्यायचंय. त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे तर होम लोन पाहिजे. होम लोनची एन्क्वायरी करण्यासाठी तुम्ही जाता बँकेमध्ये. तुमच्याकडे पुरेसं इन्कम आहे, पुरेसं सेव्हिंग देखील आहे, पण बँकेमध्ये मात्र पहिला जातो तो तुमचा क्रेडिट स्कोअर आणि इथेच तुमच्या स्वप्नांना ब्रेक लागू शकतो. चांगलं इन्कम असून देखील क्रेडिट स्कोअर जर तुमचा खराब असेल तर तुमचं लोन रिजेक्ट होतं. मार्च दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार देशातली अकरा पॉईंट नऊ कोटी लोक ॲक्टिव्हली क्रेडिट स्कोअर मॉनिटर करतात. तुम्ही जर त्यांच्यापैकी नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. क्रेडिट स्कोअर नक्की कसा तयार होतो, तो साडेसातशे पेक्षा जास्त कसा ठेवायचा, हे सगळं आपण आज समजून घेणार आहोत. अजिबात वेळ न घालवता आपण मूळ मुद्द्याला लगेच सुरुवात करूया. मात्र त्याआधी पटकन Paisapaniला सबस्क्राईब करा, म्हणजे कामाची माहिती जी आहे ती इथून पुढे तुमच्यासाठी मिस होणार नाही. अगदी बेसिक पासून आपण सुरुवात करूयात. क्रेडिट स्कोअर म्हणजे नक्की काय? तर क्रेडिट स्कोअर हा एक तीन अंकी नंबर असतो जो तुमची आर्थिक विश्वासार्हता दाखवतो. म्हणजे तुम्ही कर्ज किंवा क्रेडिट कार्डचे पैसे वेळेवर परत करू शकता की नाही हे ठरवतो. हा स्कोअर तीनशे ते नऊशेच्या दरम्यान असतो आणि साडेसातशे पेक्षा जास्त स्कोअर हा चांगला मानला जातो. समजा तुम्ही बँकेमध्ये गेलात आणि त्यांना म्हणालात की मला दहा लाखांचं होम लोन हवंय, तर सगळ्यात आधी बँक काय करते तर तुम्हाला ते विचारतात की तुमचा क्रेडिट स्कोअर किती आहे. जर तुमचा क्रेडिट स्कोअर साडेसातशे पेक्षा जास्त असेल तर बँकवाले तुम्हाला रेड कार्पेट ट्रीटमेंट देतील. कमी व्याजदर, सोप्या अटी आणि लोन मंजूर होण्याची शक्यता जास्त. पण हाच क्रेडिट स्कोअर जर कमी असेल तर लोन मिळणं कठीण होतं आणि मिळालं तरी व्याज जे आहे ते जास्त द्यायला लागतं. म्हणजे तुमचा क्रेडिट स्कोअर हा तुमच्या आर्थिक परिस्थितीचा आरसा आहे असं म्हटलं तर हरकत नाही. तर हा क्रेडिट स्कोअर नक्की कोण ठरवतं? भारतामध्ये सिबिल, एक्सपेरियन, इक्विफॅक्स आणि सी आर I F हायमार्क सारख्या क्रेडिट ब्युरोकडनं हा स्कोअर तयार केला जातो. ते तुमच्या आर्थिक व्यवहारांचा, जसं की लोनची तुम्ही केलेली परतफेड असेल, क्रेडिट कार्डाचं बिल असेल, इतर गोष्टींचा डेटा जो आहे तो गोळा करतात. त्यावरून तुमचा स्कोअर तयार केला जातो. थोडक्यात तुम्ही पैशांचा व्यवहार जो आहे तो कसा करता यावर तुमचा स्कोअर अवलंबून आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा क्रेडिट स्कोअर नेमका तयार कसा होतो आणि तो जास्तीत जास्त चांगला ठेवण्यासाठी काय करायला लागेल. तर मित्रांनो, याचं गणित अतिशय सोपं आहे. क्रेडिट स्कोअर तयार होताना काही गोष्टींचा विचार केला जातो. त्या कोणत्या आहेत हे आता आपण एक एक करून पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट असते ती म्हणजे पेमेंट हिस्ट्री. या पेमेंट हिस्ट्रीचा स्कोअरवर जवळपास पस्तीस टक्के परिणाम होतो. म्हणजे तुम्ही तुमचं क्रेडिट कार्डचं बिल, लोनचा ई एम I, इतर बिलं वेळेवर भरता का? जर तुम्ही नेहमी वेळेवर पैसे भरत असाल तर तुमचा स्कोअर चांगला राहतो. पण जर तुम्ही उशिरा पैसे भरत असाल किंवा बिल भरायला विसरत असाल तर क्रेडिट स्कोअर खाली देखील येतो. समजा तुम्ही मध्यमवर्गीय नोकरदार आहात, तुम्ही क्रेडिट कार्डवर दर महिन्याला वीस हजार रुपये खर्च करता, मात्र बिलाची ड्यू डेट जी आहे ती तुम्ही विसरता आणि दहा दिवस उशिरानं पैसे तुम्ही भरले, त्यामुळं तुमचा क्रेडिट स्कोअर पन्नास ते शंभर पॉईंट्सने कमी होऊ शकतो. म्हणून बँकेच्या मोबाईल ॲपवर ऑटो पेमेंट सेट करा, त्यामुळे तुम्ही बिल भरायला विसरणार नाही. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे क्रेडिट युटिलायझेशन रेशो. याचा स्कोअरवर तीस टक्क्याच्या आसपास परिणाम होतो. आता हे प्रकरण काय आहे, तर तुमचं क्रेडिट कार्डचं लिमिट समजा एक लाख रुपये आहे, त्यातले ऐंशी हजार रुपये तुम्ही खर्च केले म्हणजे तुम्ही ऐंशी टक्के लिमिट वापरला. हा रेशो तुमचा जितका कमी असेल तितका तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला. एक्सपर्ट असं म्हणतात की क्रेडिट युटिलायझेशन तीस टक्क्यांपेक्षा कमी असलं पाहिजे, म्हणजे एक लाखाच्या लिमिटवर तीस हजारापेक्षा जास्त खर्च करू नका. ही एक गाईडलाईन आहे, असंच केलं पाहिजे असं नाही. समजा तुम्ही सणासुदीच्या काळात शॉपिंग करताय, दिवाळीला नवीन फोन घेतला आणि लिमिट ओलांडली, मग काय कराल? तर त्यामुळे तुमचा स्कोअर जो आहे तो खाली येतो. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. लिमिट कमी वाढत असेल तर बँकेकडनं तुम्ही लिमिट वाढवण्याची विनंती त्यांना करू शकता, त्यामुळे तुमचा रेशो जो आहे तो कमी राहील. आता तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे length of your credit history, म्हणजे तुमची क्रेडिट हिस्ट्री जी आहे ती किती मोठी आहे याचा स्कोअरवर पंधरा टक्के परिणाम होतो. तुम्ही किती वर्षांपासून लोन किंवा क्रेडिट कार्ड वापरताय, जास्त काळ वापरत असाल आणि पेमेंट हिस्ट्री जर तुमची चांगली असेल तर स्कोअर जो आहे तो चांगला राहतो. म्हणूनच नवीन क्रेडिट कार्ड किंवा लोन घेताना तुमचं जुनं खातं जे आहे ते बंद करू नका, ते तुमच्या स्कोअरला आधार देतात. उदाहरणार्थ तुम्ही पहिलं क्रेडिट कार्ड जे आहे ते समजा जर पाच वर्षांपूर्वी घेतलं होतं, आता तुम्हाला असं वाटतंय की आपल्याकडे नवीन कार्ड आपल्याला घ्यायचं आहे, नवीन कार्ड आपण घेतलं तर जुनं बंद करू, असं जर वाटत असेल तर थांबा. जुनं खातं बंद जर केलं तर तुमची क्रेडिट हिस्ट्री कमी होते आणि स्कोअरवर त्याचा परिणाम होतो. समजा तुमचं पहिलं कार्ड दहा वर्षांपासून आहे आणि तुम्ही नेहमी वेळेवर बिल भरत आहात तर हे कार्ड तुमच्या स्कोअरला आधार देतं. म्हणून जुन्या खात्यांना जपून ठेवा, त्याचा वापर स्मार्टपणे करा. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं क्रेडिट मिक्स कसं आहे त्याच्याबद्दल. याचा स्कोअरवर दहा टक्के परिणाम होतो. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लोन हाताळता का, जसं की होम लोन असेल, कार लोन असेल, क्रेडिट कार्ड असेल. जर तुम्ही वेगवेगळ्या लोनचा समतोल राखत असाल तर तुमचा स्कोअर सुधारतो, पण जास्त लोन घेऊ नका, नाहीतर तुमचा क्रेडिट स्कोअर खाली येईल. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त लोन असतील तर त्याचं व्यवस्थित नियोजन तुम्ही केलं पाहिजे. क्रेडिट कार्डचं तुमचं बिल असेल, कार लोन असेल तर मग ज्या लोनवर जास्त व्याज आहे ते कर्ज आधी फेडा, त्यामुळे तुमचा व्याजाचा बोजा जो आहे तो कमी होईल आणि तुमचा स्कोअर जो आहे तो सुधारेल. शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे नवीन क्रेडिट एन्क्वायरीज, याचा स्कोअरवर दहा टक्के परिणाम होतो. तुम्ही जर वारंवार लोन किंवा क्रेडिट कार्डसाठी अर्ज करत असाल तर क्रेडिट ब्युरोला काय वाटतं की तुम्हाला पैशांची खूप गरज आहे, त्यामुळे तुमचा स्कोअर जो आहे तो कमी होतो. म्हणजे गरज असेल तेव्हाच लोन घ्या. समजा तुम्हाला नवीन क्रेडिट कार्ड हवंय आणि तुम्ही एकाच महिन्यात पाच बँकांना अप्लिकेशन केलं, यामुळे तुमचा क्रेडिट स्कोअर कमी होऊ शकतो. म्हणून गरज जेव्हा असेल तेव्हाच आणि फक्त एक किंवा दोन बँकांना अर्ज करा. अर्ज करण्याआधी तुमचा स्कोअर तपासा, जेणेकरून तुम्हाला कर्ज मिळण्याची शक्यता किती आहे हे तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट स्कोअर तुम्ही नियमितपणे तपासत राहा. सिबिल, एक्सपिरियन्स सारख्या वेबसाईट्सवर तुम्ही मोफत क्रेडिट स्कोअर तपासू शकता. समजा तुम्ही क्रेडिट स्कोअर तपासला आणि स्कोअर सातशे आहे तर मग तुम्हाला कळेल की कुठे सुधारणा करायची आहे. काही वेळा क्रेडिट ब्युरोच्या रेकॉर्डमध्ये चुका असतात, जसं की तुम्ही बिल भरलं पण ते रेकॉर्ड झालं नाही, अशा चुका तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता आणि क्रेडिट स्कोअरमध्ये सुधारणा करू शकता. मित्रांनो, क्रेडिट स्कोअरचा तुमच्या रोजच्या आयुष्यावर मोठा परिणाम होत असतो. समजा तुम्ही पुण्यात राहता आणि तुम्हाला नवीन बाईक घ्यायची आहे, तुम्ही बँकेत गेलात आणि तुमचा स्कोअर जो आहे तो आठशे आहे तर बँक तुम्हाला सहा टक्के व्याजाने कर्ज देऊ शकते. मात्र तुमच्या मित्राचा क्रेडिट स्कोअर समजा साडेसहाशे आहे तर त्याला आठ टक्के व्याज भरायला लागतं, त्यामुळं त्याला ई एम आय जो आहे तो जास्त लागतो आणि मंथली बजेट जे आहे ते त्याचं बिघडतं. तुम्ही मुंबईमध्ये भाड्याने घर घेताय, घर मालक तुमचा क्रेडिट स्कोअर तपासतो, जर स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला लगेच घर देतो. हे बँगलोरमध्ये जास्त प्रमाणामध्ये होताना दिसते, पण स्कोअर जर कमी असेल तर तुम्हाला घर भाड्याने देत नाही, यामुळं तुम्हाला घर शोधण्यामध्ये त्रास होतो. तर मित्रांनो, आज आपण क्रेडिट स्कोअर बद्दल सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या डिटेलमध्ये समजून घेतल्या. क्रेडिट स्कोअर म्हणजे काय, तो महत्त्वाचा का आहे, तो कसा तयार होतो, साडेसातशे पेक्षा जास्त कसा ठेवायचा, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. क्रेडिट स्कोअर हा तुमच्या आर्थिक आयुष्याचा पाया आहे. चांगला क्रेडिट स्कोअर तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कमी व्याजाने कर्ज मिळवण्यासाठी आणि तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तुम्हाला मदत करत असतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Paisapaniला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. क्रेडिट स्कोअर बद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तोपर्यंत तुमचा स्कोअर चांगला ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.